विहिरीत तरंगताना दिसलं आई आणि मुलगी, धक्कादायक कारण आलं समोर. माढा तालुक्यातील घाटणे या ठिकाणी हरिभाऊ जानू लोंढे यांनी गुरुवारी दुपारी केलेल्या आत्महत्येचा विरह सहन न झाल्याने हताश झालेल्या त्यांच्या पत्नीने देखील अवघ्या चार वर्षाच्या मुलीसह त्याच रात्री बारा ते एक वाजण्याच्या दरम्यान गावातील सार्वजनिक विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. सदरील घटना रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. एकाच कुटुंबातील एकाच दिवशी तीन आत्महत्या झाल्याने गावात शोककळा पसरली. जनाबाई हरिभाऊ लोंढे वय वर्ष बत्तीस व मुलगी साजरी हरिभाऊ लोंढे वय वर्ष चार असे मयत झालेल्या मायलेकींची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुरुवारी सहा तारखेला दुपारी हरिभाऊ जानू लोंढे यांनी गळफास लावून आत्महत्या केली होती. पोटच्या सहा मुलींचे पुढे कसे काय होणार या विचाराने हताश झालेली पत्नी चार वर्षीय मुलगी साजरी हिला सोबत घेऊन घरातून निघून गेली होती. सर्वत्र शोध सुरू असताना गावातील शाळकरी मुलांना गावातील जानुबाई मंदिराच्या जवळील सार्वजनिक विहिरीत एक महिला व एक मुलगी पाण्यावर तरंगताना दिसली. मुलांनी ही गोष्ट गावातील ग्रामस्थांना सांगितली. त्यानंतर महिलेचे नातेवाईक तेथे आले. त्यांनी बेपत्ता असलेल्या मायलेकी याच आहेत हे ओळखले. त्यानंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने या दोघांना विहिरीतून बाहेर काढून अंत्यसंस्कार करण्यात आले आहे.